शिरपूर तालुक्यात दिनांक 27 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेतील भाटपुरा गटात केंद्र व राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमाने देण्यात आलेल्या निधी व त्यातून पूर्णत्वास आलेल्या कामांचे लोकार्पण, भूमिपूजन व उद्घाटन सोहळा धुळे नंदुरबार जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी तालुक्यातील नाथे गावात 1,20,50,000 रुपयांच्या विविध कामांचे लोकार्पण, उद्घाटन संपन्न झाले. नाथे हे गाव 100% राजपूत समाजाचे गाव असून राष्ट्रगौरव महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे उभारणीसाठी राहुल रंदे यांनी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याने पुतळा परिसरातील सुशोभीकरण या कामांसाठी 15 लाख रुपयाचा भरघोस निधी खासदार हिनाताई गावित यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला आहे. यावेळी या परिसरात मोठ्या प्रमाणावर सजावट करण्यात आली होती आणि खासदार गावित यांच्या स्वागतासाठी रांगोळी काढून त्यांचे कलर रेखाचित्र साकारण्यात आले होते. कार्यक्रम प्रसंगी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, सामाजिक कार्यकर्ते वसंत मांगू पावरा, जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील आणि स्थानिक पंचायत समिती सदस्य सौ लताबाई जितेंद्र राजपूत, सरपंच नेपालसिंह राजपूत, उपसरपंच सौ बालूबाई राजेंद्र राजपूत, पंचायत समिती सदस्य सौ लताबाई जितेंद्र राजपूत, माजी सरपंच भाऊसाहेब महेंद्र सिंह राजपूत, माजी सरपंच जयपाल सिंह राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.